स्पेशल 26 या हिंदी सिनेमातील कथानकाप्रमाणे प्राप्तिकर अधिकारी असल्याची बतावणी करत रोकडसह कोट्यावधीची लूट करण्याचा प्रकार कवठे महांकाळमध्ये एका डॉक्टरच्या घरी रविवारी रात्री घडला. वरिष्ठ पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल झाले असून चार संशयितांमध्ये एका महिलेचा सहभाग होता. स्पेशल 26 चित्रपटातील कथेसारखा हा प्रकार सांगलीतील कवठे महांकाळ शहरात रविवारी रात्री घडला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कवठे महांकाळमध्ये डॉक्टर GD Mhetre यांचे गुरुकृपा हॉस्पिटल आहे. या हॉस्पिटलमध्ये काल रात्री तीन पुरुष व एका महिलेनं प्राप्तिकर अधिकारी असल्याचं सांगत छापा टाकला. यावेळी चौघांनी ओळखपत्र दाखवत झडती घेण्याबाबत सर्च वॉरंट असल्याचं दाखवले. त्यानंतर घरात सर्वत्र शोधाशोध केली. यावेळी घरातील 16 लाखांची रोख रक्कम आणि 1 किलो वजनाचे सोन्याचे दागिने, सोने असा कोट्यावधी रुपयांचा मुद्देमाल लुटून पोबारा केला. संशयितांनी पलायन केल्यानंतर डॉक्टर म्हेत्रे यांनी या छाप्याबाबत चौकशी केली. त्यावेळी हा छापा बनावट असल्याचं निदर्शनास आलं. स्थानिक गुन्हे शाखेसह पोलिसांचा फौजफाटा सध्या घटनास्थळी दाखल झाला. या ठिकाणी असणाऱ्या CCTV कॅमेराच्या आधारे चोरटे कोणत्या मार्गावर गेले याचा देखील शोध आता घेतला जात आहे. स्पेशल 26 या चित्रपटातील कथेसारख्या या प्रकारानं कवठे महांकाळसह सांगली जिल्ह्यामध्ये खळबळ उडाली आहे.